आज आपण या व्हिडिओ मध्ये केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था यू आय ने सर्व आधार कार्ड धारकांसाठी व देशभरातील रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो सर्व भारतीय नागरिकांसाठी आधार कार्ड हे अत्यंत महत्वाचे आहे विविध कामांसाठी आवश्यक असलेले हे कार्ड आजच्या काळात सर्वात महत्वाचे सरकारी दस्तावेज बनले आहे ज्याचा उपयोग सरकारी योजनांपासून अनुदानाचा लाभ घेण्यापर्यंत केला जातो आता तर मुलांना शाळेत प्रवेशासाठी देखील आधार कार्ड द्यावे लागत आहे त्याशिवाय मालमत्ता खरेदी प्रवासादरम्यान ओळखपत्रासाठी बँक खाते उघडण्यापर्यंत केला जातो आधार कार्डच्या या वाढत्या उपयुक्ततेचे कारण म्हणजे त्यात सर्व नागरिकांची बायोमेट्रिक माहिती नोंदवली जाते जी इतर कोणत्याही ओळखपत्रात नोंदवली जात नाही जनतेच्या हितासाठी केंद्र व राज्य सरकार कडून अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जातात यासोबतच सर्वसामान्य जनता वंचित गरीबांना कमी किमतीत किंवा मोफत रेशन देण्यासाठी तर्फे अनेक योजना राबवल्या जात आहेत दरम्यान रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने एक मोठी घोषणा केली आहे आतापर्यंत रेशन धान्य दुकानात रेशन धान्य घेताना सिद्धापत्रिका धारकांना रेशन कार्ड द्यावे लागत होते परंतु आता याची आवश्यकता राहणार नाही कारण देशात आधार जारी करणारी सरकारी संस्था यु आय ने सांगितले आहे की आता तुम्ही देशभरामध्ये आधार कार रेशन धान्य घेऊ शकता यासाठी तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही भारत सरकारची अर्थात केंद्र सरकारची आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था यु आय डी ए आय ने अलीकडेच मंगळवार सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच अधिकृत ट्विटर हँडल वरून एक ट्विट करून सांगितले आहे की देशातील सर्व सिद्धा पत्रिका धारक आता आधार कार्डच्या माध्यमातून संपूर्ण देशात कुठेही रेशन घेऊ शकतील पण यासाठी महत्वाचे म्हणजे तुमचे आधार कार्ड रेशन कार्ड सोबत लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र